दानशूरांचा आहे, इथं दानच आहे. महाराष्ट्र दानशूरांचा आहे.
राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेला भेट देण्यासाठी मुळशी तालुका काँग्रेस या पक्षाचे अध्यक्ष गंगारामजी मातेरे यांच्या ठिकाणी आगमन झालंय. उत्सव कमिटीच्या वतीने आपल्या ठिकाणी हार्दिक स्वागत.
म्हणून मी नेहमीच सांगत असतो की सगळ्यांना शक्य नसतो, सगळ्यांची परिस्थिती सारखी आहे का? असं जर असतं तर कोणाचं नाही. कितीतरी आता उद्योजक व्यावसायिक आहे, परंतु तो नाद लागला पाहिजे, छंद जडला पाहिजे, कुस्तीचा आवड निर्माण झाली पाहिजे. सगळ्यांना शक्य नाही. काही दुसऱ्या क्षेत्रात पोरं आहेत, क्रिकेटमध्ये आहेत, कबड्डीत आहेत, खो खो मध्ये आहेत, जिम्नॅस्टिकमध्ये आहेत, उद्योग व्यवसाय आहेत, इतर कला आहे, सगळ्यांना ते जमणार नाही. परंतु एवढं निश्चित की तब्येत मात्र झाली पाहिजे.
पुणे राष्ट्रीय तालीम संघाच्या नव्यानेच नुकतीच खजिनदारपदी निवड झालेले रामभाऊ माजिरे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. उत्सव कमिटीच्या वतीने रामभाऊ माजिरे यांचं हार्दिक स्वागत. पहिलवान, आपणास विनंती, आपण मंचावर यायचं.
कालच निवड झाली. मुकुमचे राम माजिरे खजिनदार, पुणे राष्ट्रीय तालीम संघ, जो तालीम संघ 1 डिसेंबर 1947 साली स्थापन झाला, 15 ऑगस्टला.
रामभाऊजी माजिरे, आपणास विनंती, आपण मंचावर यायचे.
हो बाबा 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 बाबा, अरे वा निखिल कदम,
संपलेल्या प्रेक्षणीय कुस्तीमध्ये निखिल कदम विजयी.
चिखल झाला अंगाचा मंडळी. 500 रुपये जयसिंगराव चांदेरे निखिलला. सोन्यासारखं पोरग सोनेरी कामगिरी करतात. आणि पैलवान शंतनू मांदाल यांचे 500 रुपये.
पैलवान कुणाल माजिरे,
अक्षय चव्हाण, आदर्श पाटील, चला आखाड्यामध्ये या.
पैलवान कुणाल माजिरे, आपणही मंचावर यायचे.
अक्षय चव्हाण लालपट्टी
आदरणीय दिनेशराव ससार यांचे 500 निखिलला.
मुळशी तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष गंगारामजी मातेरे, पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे खजिनदार रामभाऊजी माजिरे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. अशोकरावजी भुंडे, अर्जुनराव पाडाळे आपलाही सन्मान होत आहे.
74 किलो.
असं करण्यासाठी सुनीलजी ससार, विठ्ठलराव सुतार, कृष्णाजी चांदेरे, आपणास विनंती, आपण सन्मान करायचा आहे.
अक्षय आणि आदर्श पाटील. प्रवीण कोण जिंकला?
मुळशी तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष गंगारामजी मातेरे, पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे खजिनदार रामभाऊजी माजिरे, अर्जुनराव पाडाळे, अशोकराव भुंडे आपला सन्मान होत आहे.
प्रवीण कोण जिंकलं?
विठ्ठलराव सुतार, आपणास विनंती, सुनीलजी ससार, आपणास विनंती, Uttamrao Sutar आपलाही सन्मान होत आहे.
रेड 2 point proper रेड 2 point दिले.
राजाभाऊ ससार, नंदाभाऊ कारकी, दशरथराव साळुंके, आपण मान्यवरांचा सन्मान करायचा आहे. महेंद्रजी ससार, आपणही मान्यवरांचा सन्मान
सोनबा गोंगाणे कोल्हापूर लालपट्टी विरुद्ध पृथ्वीराज बोडके कोल्हापूर निळपट्टी आपण तयार राहा.
हनुमानगड विकास कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन सोपानराव चांदेरे आपलं हार्दिक स्वागत. आपण मंचावर यायचे. अर्जुनराव पाडाळे, अर्जुनराव पाडाळे,
सौरभ पाटील आणि तुषार देशमुख कुस्तीचा गुण फलक लाल 3 निळा 1.
रामभाऊजी माजिरे, गंगारामजी मातेरे सर्व मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
74 सोडकर 79 किलो अक्षय हिरगुडे लालपट्टी विरुद्ध अविनाश शिंदे बीड निळपट्टी कुस्ती होईल.
दशरथराव साळुंके आपणही मान्यवरांचा सन्मान करायचा आहे. पुढील कुस्ती लावण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांतजी काळभोर, काळूदादा चांदेरे, विठ्ठलराव चांदेरे आपणास विनंती, आपण मैदानात जायचे. पुढील कुस्ती लावण्यासाठी चंद्रकांतजी कारभोळ, काळूदादा चांदेरे, विठ्ठलराव चांदेरे, सोपानराव चांदेरे आपणही मैदानात जायचे. माजी चेअरमन सोपानराव चांदेरे आपणासही विनंती, कुस्ती लावण्यासाठी आपण मैदानात जायचे. विठ्ठलराव चांदेरे आपण कुस्ती लावण्यासाठी मैदानात जायचे. चंद्रकांतजी कारभोळ, सामाजिक कार्यकर्ते बंडोपंत ओवले आपला या ठिकाणी सन्मान होत आहे. आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मधुकरजी चांदेरे आपणास विनंती, आपण बंडूजी ओवले यांचा सन्मान करायचा आहे. संगमजी बोते, निलेशजी चांदेरे, पृथ्वीराज चांदेरे आपलं हार्दिक स्वागत. निलेश साळुंके आपलं हार्दिक स्वागत. आपण मंचावर येऊन स्थानापन्न व्हायचे. या ठिकाणी रामभाऊ माजिरे यांचा सन्मान व्हायचा आहे. सुनीलजी ससार, महेंद्रजी ससार आपण रामभाऊ माजिरे यांचा सन्मान करायचा आहे. रामभाऊजी माजिरे आपण मैदानात चला आपला सत्कार स्वीकारण्यासाठी. पुणे राष्ट्रीय तालीम संघाच्या खजिनदारपदी नियुक्ती झाल्याबद्दल आपला सन्मान होत आहे.